नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत किल्ले प्रतापगड येथे जाण्याकरिता. दिवाळी चालू आहे सध्या आणि दिवाळीनिमित्त आपल्या सर्वांना देखील दिवाळीच्या भरपूर शुभेच्छा. आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या देखील आपल्याला भरपूर शुभेच्छा. तर बघा, माझ्यासोबत आहे पार्थ, आपला ट्रेकिंग पार्टनर. आणि आता आम्ही आहोत मांदाड पुलावर. मुरुडून निघालो, अर्धा तास झाला तर मांदाडच्या पुलावर येऊन पोचलो आहोत. इकडं मांदाडचं खाडी, सकाळचं वातावरण आहे मस्त, रस्त्याला गाड्या पण नाहीत जास्त. तर चला तर असंच सरळ इंदापूर म्हणून पोलादपूर मार्गे पुढे जायचं आहे आपल्याला प्रतापगडकडे. तर आता आम्ही पोलादपूर येथे पोहोचलो आहोत. माझ्या डाव्या बाजूला बघा पोलादपूरचा एस टी स्टँड आहे आणि इथून थोड्याच अंतरावर पुढे पोलादपूरच्या मुख्य चौकात आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवासाला निघालो आणि थोड्याच वेळात आमचा आंबेनळी घाटातील वेड्यावाकड्या वळणांचा थरारक प्रवास चालू झाला. जवळपास अर्धा घाट चढून वर आल्यानंतर उजव्या बाजूला प्रतापगड किल्ल्याचं सुंदर असं दर्शन झालं. तर आता पूर्ण घाट चढून आम्ही वर आलो आहोत आणि सरळ एक रस्ता महाबळेश्वरकडे गेलेला आहे आणि आम्हाला आता उजव्या बाजूला जायचं आहे प्रतापगडकडे. इकडे बघा, समोर ही प्रतापगड किल्ल्याची प्रवेश कमान आहे, त्यातून प्रवेश करून आम्ही प्रतापगड किल्ल्याच्या दिशेने निघालो. बघा, आता आम्ही प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याजवळ आलेलो आहोत. इकडे बघा, किल्ल्यावरील पायथ्याजवळ असणारी गाड्यांची पार्किंग, पूर्ण पार्किंग भरलेली आहे गाड्यांची. यावरूनच आपण अंदाज करू शकतो किल्ल्यावर किती पर्यटक असतील. समोर एक कमान आहे, प्रवेश कमान, त्यातून आतमध्ये जायचं. आणि हा इकडे किल प्रतापगड किल्ल्याचा सुप्रसिद्ध सूर्यबुरुज, याला झेंडा बुरुज असे देखील म्हटले जाते. तर चला, समोर जी कमान आहे त्यातून आता आपण आत जाऊया. इथे गाडी आम्ही लावलेली आहे बाहेर आणि आता आतमध्ये चाललो आहोत आम्ही. फार जरा प्रवास करून दमलेला आहे, त्यामुळे आता जरा प्रवासाचा थकवा दूर करत आहे. पार्थने घेतलेला आहे चम्मच गोळा. तर बघा, आता आम्ही प्रतापगड किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ आलो आहोत आणि डाव्या बाजूला एक बोर्ड लावलेला आहे, शिवप्रताप प्रतापगड उत्सव समिती यांच्याद्वारे हा बोर्ड लावलेला आहे. तर चला, आता पायऱ्या चढायला सुरुवात झाली आमची. तर येथून उजव्या बाजूला वरच्या बाजूला थोड्याच अंतरावर किल्ल्याचा महादरवाजा आहे. परंतु किल्ल्या महादरवाजाचं असं वैशिष्ट्य आहे की ते जवळ जाईपर्यंत येथे महादरवाजा आहे हे आपल्या लक्षात येत नाही, अशा प्रकारचा दरवाजा आहे, गोमुखी आकाराचा दरवाजा आहे. तर बघा, आता आम्ही दरवाजाच्या जवळ आलो आहोत.
समोरच दरवाजा दिसत आहे, परंतु दरवाजाचा आकार एवढा छोटा आहे की जरी शत्रूने हल्ला केला तरी एका एकच घोडेस्वार दरवाजातून आतमध्ये जाऊ शकतो, अशा प्रकारे हा दरवाजा बनवलेला आहे. तसेच येथून वरून जरी के शत्रूने हल्ला केल्यास शत्रूवर उकळते तेल टाकण्याकरिता असे होल ठेवलेले आहेत. तसेच तोफ तोफांचा मारा देखील त्यातून करू शकतो आपण, अशा प्रकारची रचना इथे ठेवलेली आहे. किल्ल्याचा महादरवाजा आजही सायंकाळी सूर्यास्तानंतर बंद करण्यात येऊन सकाळी सूर्योदयापूर्वी उघडण्यात येतो. महादरवाजातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला एक तोफ ठेवलेली आहे आणि या दोन्ही बाजूला अशा देवड्या ठेवली आहेत सैनिकांकरिता. आकाराने भरपूर मोठ्या अशा देवड्या आहेत. तर आता महादरवाजातून आम्ही किल्ल्यावर आलेलो आहोत आणि समोरच दिसत तो आहे सूर्यबुरुज आणि डाव्या बाजूला पायऱ्या आहेत, तिथून आपण किल्ल्यावर जाऊ शकतो. परंतु आता प्रथम आम्ही बुरुजाच्या दिशेने जातो. बुरुज बघून झाल्यानंतर मग आपण किल्ल्यावर जाऊया. सध्या प्रतापगड किल्ल्यावरील या बुरुजाचं दुरुस्तीचं काम जोरदार चालू आहे, त्यामुळे तेथे दुरुस्ती करता विविध साहित्य देखील आणून ठेवले आहे, असे बांधकाम देखील केलेलं आहे. मागच्या बाजूला बघा किल्ल्याचं सुंदर दर्शन करते, पूर्ण किल्ला दिसतोय इथून. तर चला आता सूर्यबुरुजाच्या दिशेने आपण जाऊया.
पायऱ्या पण मोठा मोठा आहे असेच.
हम्म. सूर्यबुरुजावरून खाली आल्यानंतर डाव्या बाजूला हा एक छोटा दरवाजा आहे, दगडी दरवाजा. यातून आतमध्ये आतमधून आपण पूर्ण सूर्यबुरुजाला खालच्या बाजूने पूर्ण प्रदक्षिणा मारू शकतो. तर मित्रांनो, नुकताच युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आला त्यामध्ये प्रतापगड किल्ल्याचा देखील समावेश आहे. याच प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी मुघल सरदार अफजल खान याचा वध केला होता. यालाच मराठीत प्रताप असे म्हणतात, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव प्रतापगड असे ठेवले. सूर्यबुरुजाकडून किल्ल्याच्या दिशेने जाताना आपल्याला हे जुन्या काळातील दगडी जाते दिसतात, सध्या जे ती भग्न अवस्थेत आहेत. महादरवाजाच्या डाव्या बाजूने किल्ल्यावर जाताना समोर जो दरवाजा दिसतो तो पूर्वीच्या काळातील राजघराण्यातील लोकांचा दर किल्ल्याकडे जाण्याचा रस्ता होता, परंतु आता तो बंद करण्यात आले आहे. आणि इथे एक जो बुरुज आहे त्याच्या उजव्या बाजूने ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून आता आपल्याला वर किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे. थोड्या पायऱ्या वर चढल्यानंतर आता आम्ही त्या बुरुजावरून पोचलेलो आहोत, जो आता आपण खालून पाहिला होता. सुंदर मोठा बुरुज आहे आणि बुरुजावरून दिसणारा हा सूर्य बुरुजाचा देखावा बघा, अतिशय सुंदर देखावा आहे. आणि हाच तो बुरुज जो आपल्याला म इतिहासाच्या चौथीच्या पुस्तकात प्रतापगड किल्ल्याचा फोटो दाखवण्यात येतो, तोच हा बुरुज.
आणि बुरुजाच्या शेजारी फार दूरवर जी जागा दिसत आहे याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता आणि त्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची कबर त्या ठिकाणी बांधली. अजून थोडं वर चढून आल्यानंतर या ठिकाणी आहे पूर्वीच्या काळातील एक पाण्याचा तलाव. तलावापासून थोड्या पायऱ्या वर चढून आल्यावर आपण येऊन पोचतो या भवानी मातेच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. तर बघा, समोर दिसत आहे ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असलेले भवानी मातेचं मंदिर. आणि याच भवानी मातेने छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रसन्न होऊन छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार भेट म्हणून दिली आणि त्या तलवारीचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी तलवार असं ठेवलं होतं. सध्या ही तलवार इंग्लंडमधील संग्रहालयामध्ये आहे. चला तर आता देवीचं दर्शन घेऊया. तर ही आहे भवानी मातेची सुंदर आणि प्रसन्न अशी मूर्ती. आणि ही आहे हंबीरराव मोहिते यांची मंदिरामध्ये ठेवण्यात आलेली तलवार. याच तलवारीने हंबीरराव मोहिते यांनी अफजल खानाचे सहाशे सैनिक एका दिवसात मारले होते. मंदिरातील भवानी मातेची मूर्ती बनविण्याकरिता छत्रपती शिवाजी महाराजांनी नेपाळ येथील गंडकी नदीतून विशेष शाळीग्राम दगड मागविले होते. त्या दगडामधूनच ही भवानी मातेची मूर्ती बनव बनविण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे चौपन्न ते सोळाशे छप्पन्न या दोन वर्षाच्या कालावधीत प्रतापगड किल्ल्याचे बांधकाम पूर्ण करून घेतले. भवानी मातेच्या मंदिराशेजारीच ही पूर्वीच्या काळातील काही अवजारे, हत्यारे ठेवलेली आहेत. त्यामध्ये बघा, एक मोठी तोफ आहे जी सध्या थोडी तुटलेली आहे. दुसऱ्या छोट्या तोफा आहेत ज्या सैनिक खांद्यावर घेऊन गस्त घालायचे पूर्वीच्या काळी. एक पारही देखील आहे, पहार, ज्याने दगड फोडण्याचं काम व्हायचं. आणि बाकी छोट्या अजून तोफा वगैरे आहेत. हे सर्व पूर्वीच्या काळातील विविध अवजारे आहेत. भवानी माता मंदिराच्या शेजारीच हे विविध प्रकारच्या वस्तूंचे हस्तकला केंद्र आहे आणि हस्तकला केंद्राच्या समोरच इथे काही व पूर्वीच्या काळातील वस्तू ठेवल्या आहेत. यामध्ये बघा, हा नगारा आहे, मोठमोठ्याने वाजवण्याचा ढोल. ही छोटी तोफ आहे, तुटलेली आहे. तुळशी वृंदावन आहे, दगडी जाते देखील आहे पूर्वीच्या काळातील आणि अजून काही विविध वस्तू आहेत. अशा वस्तू इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर चला आता वरच्या बाजूला बालेकिल्ल्याकडे जाऊया. बालेकिल्ल्याकडे जाताना ही आपल्याला एक समर्थ स्थापित हनुमानाची मूर्ती लागते. तर बघा, हे आहेत बालेकिल्ल्याचे दोन बुरुज जे अजूनही बऱ्यापैकी सुस्थितीमध्ये आहेत. तर चला जरा पायऱ्या चढून वर जाऊया आपण. तर बघा, हा आहे बालेकिल्ल्याचा मुख्य दरवाजा आणि आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला दिसते ती पूर्वीच्या काळातील सदर. थोड्या पायऱ्या वर चढून आल्यानंतर आपण येऊन पोचतो या केदारेश्वर मंदिरामध्ये. या मंदिराच्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीला भवानी मातेचं मंदिर बांधण्याचं निश्चित केलं होतं. मंदिराचं बा खोदकाम चालू असतानाच या ठिकाणी एक शिवलिंग सापडलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे शंकराचं सुंदर मंदिर बांधलं. आणि बघा, हेच आहे ते केदारेश्वर मंदिर.
आणि भवानी मातेचं मंदिर खालच्या बाजूला बांधण्यात आलं. ही आहे केदारेश्वर मंदिरातील सुंदर शिवपिंडी. केदारेश्वर मंदिराच्या बाजूने थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला लागते ही चोरवाट. शत्रूने समजा किल्ल्यावर हल्ला केला तर सुरक्षितपणे किल्ल्यातून बाहेर निघता यावं त्या दृष्टीने ही चोरवाटीची निर्मिती करण्यात आली होती. या किल्ल्या चोरवाटीचा वापर कधी करण्यात आला नाही, तशी गरजच लागली नाही, परंतु पुढची सोय म्हणून ती तयार करून ठेवण्यात आली होती. इथून खाली बघा, फारच खोल अशी दरी आहे. साधारण एक हजार ते बाराशे फूट एवढी खोल दरी आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही पश्चिम दिशेकडील तटबंदीवर आलो आहोत. प्रतापगड किल्ल्याची पश्चिम दिशेकडील ही तटबंदी आणि हीच दोन जिल्ह्याची बॉर्डर देखील आहे, सातारा आणि रायगड जिल्हा.
मित्र, माझा हात रायगड जिल्ह्यात आहे.
तर बघा, आपण उभे आहोत हा सातारा जिल्हा आहे आणि जर इकडून हात पार्थने आता हात बाहेर काढला म्हणजे त्याचा हात रायगड जिल्ह्यामध्ये गेला. <laughs> भारी आहे ना. बघा इकडे समोर नदी दिसते, सावित्री नदी. खाली रस्ता दिसतोय आपण जो ज्या रस्त्याने आलो, आंबेनळी घाटातला हा घाटमार्ग.
तर आता जेथे आम्ही उभे आहोत तो आहे कडेलोट बुरुज. म्हणजेच पूर्वीच्या काळी एखाद्याने काही गुन्हा केला तर त्याला या कडेलोट बुरुजावरून खाली ढकलण्यात येत असे, हीच त्याची शिक्षा. आणि या बाजूला बघा किल्ल्यावरील काही घरे देखील आहेत.
तर चला आता अजून पुढे आम्हाला जायचं आहे तटबंदीवरून. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा देखील पाहायचा आहे, अजून समोरच आहे पुतळा दिसतोय. तर चला आपण जाऊया आता तिकडे.
तर बघा आता आम्ही तटबंदीवरून खाली उतरत आहोत आणि आता या बाजूला पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्या बाजूला आता आम्ही चाललेलो आहोत. बघा सुंदर गार्डन देखील बनवण्यात आलेलं आहे इथे. प्रशस्त जागा आहे मोठीच्या मोठी. आणि समोरच बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा दिसत आहे, तिथेच आम्ही चाललेलो आहोत आता. तर बघा येथे एक तोफ आहे आणि हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतापगड किल्ल्यावरील अश्वारूढ पुतळा. अतिशय भव्य आणि दिव्य असा पुतळा आहे, चबुतऱ्याच्या वर अश्वारूढ पुतळा. सन एकोणीसशे सत्तावन्न साली भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते या छत शिवपुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. तर मित्रांनो आता आमचा प्रतापगड किल्ला देखील जवळपास पूर्ण झालेला आहे फिरून. आता आम्ही खाली चाललेलो आहोत. हे बघा महादरवाज्यातून आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि खाली जाऊन घरी जायचं आहे. तर चला मित्रांनो आता हा व्हिडिओ देखील आपण येथे संपवूया. आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.